आज आपण बनवतोय कमी वेळेत बनणारी आणि कमी तेलकट असणारी खमंग अशी पालकपुरी आणि तेवढीच झटपट बनणारी टोमॅटोची चटपटीत चटणी. आता सुरुवातीला टोमॅटो चटणी बनवून घेऊ. त्यासाठी एका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेतलं आणि त्यामध्ये एक छोटा चमचा जिरं घातलं. जिरं चांगलं फुललं की त्यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पानं, सहा सात लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं घालून एखाद्या मिनिटासाठी परतून घेतलं. आता त्यामध्ये तीन लाल सुक्या काश्मीरी मिरच्या घातल्या. ह्या मिरच्या तिखट नाही आहेत, फक्त त्यांचा रंग लाल येतो. त्याही एखाद्या मिनिटासाठी परतून घेतल्या आणि त्यामध्ये एक मोठा कांदा लांब चिरलेला आणि दोन मोठे टोमॅटो लांब चिरून घातले. आता हे सगळं एकत्र करून घेतलं आणि दोन ते तीन मिनिटांसाठी मध्यम गॅसवर परतून घेतलं. आता त्यामध्ये चवीनुसार मीठ मिसळलं आणि झाकण ठेवून एकदम कमी गॅसवर दोन मिनिटांसाठी वाफवून घेतलं. आता दोन मिनिटांनी झाकण काढून पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित हलवून घेतलं आणि त्यामध्ये पाव चमचा हळद, मूठभर बारीक चिरली कोथिंबीर आणि चटणीची चव थोडी आंबट गोड लागावी म्हणून छोटा एक चमचा साखर घातली. आता हे सगळं पुन्हा एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडासा अगदी पाण्याचा शिडकावा मारायचा आणि झाकण ठेवून पुन्हा एखाद्या मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं. आता हे चटणीचं मिश्रण तयार झालं आहे. हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि पाणी न घालता मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. आता आपली चटपटीत अशी चटणी तयार आहे. त्यावर फोडणी देऊन घेऊ. एका छोट्या भांड्यामध्ये एक चमचा तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि तीन ते चार कढीपत्त्याची पानं घातली आणि ही खमंग अशी फोडणी चटणीमध्ये मिसळली. आता आपली खमंग आणि चटपटीत अशी टोमॅटोची चटणी तयार आहे. ही चटणी पुरी, पराठा, डोसा ह्याच्याबरोबर पण खूप छान लागते. आता पालक पुरीसाठी पालक शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी कढईमध्ये पाणी उकळायला ठेवून दिलं. पाणी चांगलं उकळलं की त्यामध्ये पाव चमचा मीठ घातलं आणि नीट करून स्वच्छ धुवून घेतलेला पालक यामध्ये घातला. इथे फक्त मी पालकाची पानं घेतली आहेत, देठ घेतलेले नाहीत. पालक खूप वेळ पाण्यामध्ये शिजवायचा नाही, त्याचा रंग काळा पडतो. पाण्याला जेव्हा उकळी आलेली असते तेव्हाच पालक पाण्यामध्ये टाकायचा. पालक पाण्यामध्ये टाकला की पाण्याची उकळी कमी होते आणि पुन्हा पाण्याला उकळी येईपर्यंत म्हणजे एक ते दीड मिनटं पालक पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आणि पाण्याला उकळी आली की पालक पाण्यातून काढून घ्यायचा. दोन मिनिटांमध्ये पालक अगदी व्यवस्थित शिजतो, फक्त त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही. आणि पाण्यात टाकल्यानंतर चिमट्याने तो खालचा वरती आणि वरचा खाली थोडा करून घ्यायचा, म्हणजे पालक सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित शिजतो. आता एका भांड्यामध्ये थंड पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये उकळलेल्या पाण्यातून काढलेला पालक घालायचा.
त्यामुळे पालकाची शिजण्याची प्रक्रिया थांबते आणि पालक काळा पडत नाही. आता पालक थंड होईपर्यंत पुरीसाठी एक वाटण बनवून घेऊ. त्यासाठी तीन ते चार हिरवी मिरची, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि एक छोटा चमचा जिरं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलं आणि त्यामध्येच थंड झालेला पालक पाणी नितळून घालायचा. त्याबरोबरच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पाणी न घालता मिक्सरमधून एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. आता ही पालकाची पेस्ट एका खोलगट भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि एक छोटा चमचा ओवा हातावर कुस्करून घालायचा. मी इथे हळद घातली नाही कारण मला पुरीचा रंग एकदम हिरवागार ठेवायचा होता. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही घालू शकता. आता यामध्ये एकदम पीठ घालायचं नाही, जसं या पालकाच्या पेस्टमध्ये पीठ मावेल तसं घालायचं आहे. सुरुवातीला मी एक कप गव्हाचं पीठ आणि दोन चमचे रवा घातला आहे. आता हे सगळं पीठ पालकाच्या पेस्टमध्ये मिसळून घ्यायचं आणि हे पीठ कितपत घट्ट होतं याचा अंदाज घेऊन अजून पीठ घालायचं. आपण जशा नेहमीच्या पुऱ्या करतो तसंच हे घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. मला अजून इथं अर्धा कप पीठ लागलं आहे, म्हणजे एकूण दीड कप पीठ आणि दोन चमचे रवा यामध्ये मी घातला आहे. आता आपलं पीठ मळून झालं आहे आणि त्याला छान असा हिरवागार रंग आला आहे. पाच मिनिटांसाठी आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे, कारण त्यामध्ये आपण रवा घातला आहे. हा रवा भिजण्यासाठी आपल्याला थोडा वेळ द्यावा लागेल, पण हे खूप वेळ ठेवायचं नाही कारण पालकाला पाणी सुटेल आणि पीठ पातळ होईल. म्हणजे पीठ मळून झालं की झाकून ठेवायचं आणि गॅसवर कढईमध्ये तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवायचं. तेल गरम झालं की मग पुरी लाटायला घ्यायची, म्हणजे तेल गरम होईपर्यंत पीठ भिजलं जातं. आता पिठाचा छोटासा गोळा घेऊन नेहमीच्या पुरीप्रमाणे पुरी लाटून घ्यायची. मी इथे तेलावर लाटले आहे, तुम्ही पिठावरही लाटू शकता. आता पुरी तेलात सोडताना तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि गॅस मध्यम ठेवायचा. पुरी तेलात सोडली की ती लगेच हलवायची नाही. अर्ध्या मिनिटानंतर पुरीच्या कडा झाऱ्याने थोड्याशा दाबून घ्यायच्या, म्हणजे पुरी पटकन फुलून वरती येते. आता ती परतून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायची. ही पुरी जास्त जाड किंवा जास्त पातळ लाटायची नाही आणि पुरी तळताना गॅस मध्यमच ठेवायचा, तो कमी किंवा जास्त करायचा नाही. आणि जेव्हा आपण पालकची प्युरी बनवतो तेव्हा पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, नाहीतर मग पेस्ट पातळ होईल आणि त्यामध्ये आपल्याला जास्त पीठ घालावं लागेल. त्यामुळे पीठ जास्त आणि पालक पुरी कमी होईल आणि त्यामुळे पुरीला पालकाचा गडद हिरवा रंग येणार नाही आणि पालकाची चवही लागणार नाही. ही पुरी तुम्ही हिरवी चटणी, टोमॅटो चटणी, सॉस किंवा चहाबरोबरसुद्धा खाऊ शकता. या पुरीमध्ये रवा घातल्यामुळे या पुऱ्या लगेच मऊ पडत नाहीत, बराच वेळ कडक राहतात. तर मग ही अशी चटपटीत टोमॅटो चटणी आणि हिरव्यागार खमंग पुऱ्या एकदा नक्की करून पहा आणि तुम्हाला दोन्हीपैकी कोणता पदार्थ जास्त आवडला ते मला कमेंट करून सांगा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा नवीन नवीन पदार्थांबरोबर. धन्यवाद.